बऱ्याचदा आपण हॉटेलला गेल्यानंतर चमचमीत अशी मशरूमची ग्रेव्ही भाजी किंवा सुकी भाजी ऑर्डर करतोच करतो आणि ती चवीलाही आपल्याला खूप छान आवडते. तर आज घरी कशी बनवायची तशीच मशरूमची भाजी चवीला टेस्टी आज मी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. करायला सोपी आणि खायला एकदम चमचमीत आणि टेस्टी ही भाजी होते. तर चला मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. आता इथं मी घेतलेले आहेत मशरूम. आता मशरूम दोन तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे मशरूम असे झालेले आहेत, थोडेसे सुकलेले आहेत. तर काय करणार आहे मी, धुवून घेतलेले आहे स्वच्छ दोन तीन पाण्याने, गरम पाण्याने, आणि याचे देठ वेगळे काढून अशा पद्धतीने हे मशरूम मी बारीक चिरून घेणार आहे. कारण आपण सुकी भाजी करतोय आणि या भाजीला तुम्ही मशरूम खिमा पण म्हणू शकता. अशा पद्धतीने ही भाजी करतात आणि दुस-, दोन तीन पद्धतीने ही भाजी करतात. तर याच्या आधी मी तुम्हाला मशरूमची ग्रेव्हीची भाजी दाखवली आणि आता ही सुकी भाजी करून दाखवणार आहे. ही भाजी खायला खूप छान लागते. तर अशा पद्धतीनं सगळेच मशरूम मी चिरून घेतलेले आहे. मशरूम चिरून झाल्यानंतर कढईमध्ये तेजपत्ता आणि एक चमचा जिरे टाकलेले आहे. जिरे तडतडले की मग कांदा टाकायचा आहे. कांदा तुम्ही बारीक चिरला तरी चालेल. आता मी मीडियम साईजचा एक कांदा घेतलेला आहे, तोही छान आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हळद घातलेली आहे, तेला, तेलातच हळद घातली मी. त्यानंतर ना अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट घालून घ्यायची, ती छान आपल्याला तेलामध्येच फ्राय करायची आणि तेलामध्ये फ्राय केल्यामुळे टेस्ट छान येते. कारण या भाजीला जास्त काही मसाला घालायची गरज नाही, फक्त काळा मसाला त्यानेच या भाजीची टेस्ट एकदम छान वाढते आणि लागते सुद्धा. तर आता अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट झाल्यानंतर इथं एक चमचा लाल तिखट घातलेला आहे मी. त्यानंतर काळा मसाला घालायचा आहे एक चमचा आणि एक चमचा धने आणि जिरे पावडर घालायची आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. पण बघितल्यावर असं वाटतं की या भाजीला खूप सारा मसाला वा-, वापरला असेल किंवा मसाला वापरला गेलेला असेल, पण असं अजिबात नाही. ही भाजी कमी मसाल्यामध्ये आणि कमी वेळेत चवदार होते आणि टेस्टला तर खूपच छान लागते. तर त्यानंतर ना टोमॅटो टाकलेला आहे मी. टोमॅटो एक मीडियम साईजचं घेतलेला आहे. तुम्हाला टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालतं किंवा कमी टाकला किंवा मग प्युरी करून टाकली तरी चालते. तर मी असं न करता अशा पद्धतीने चिरलेला आहे. त्यानंतर ना मशरूम टाकायचे चिरले, चवीनुसार मीठ लगेच टाकायचं आणि मिक्स करायचं. मीठ टाकलं की आपल्या मशरूमला छान पाणी शिजतं आणि मिक्स केल्यानंतर वाफ काढायची. एका वाफेमध्येच आपले हे मशरूम शिजतात, पटकन शिजतात. आता मशरूममध्ये खूप सारे विटा विटॅमिन बी ट्वेल्व असतं आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं, कॅल्शियम असतं, प्रो पोटॅशियम असतं, मॅग्नेशियम असतं. त्यामुळे मशरूम खाल्लेले कधीही चांगले आणि नॉनव्हेजपेक्षा तुम्ही मशरूम खा, अगदी उत्तम असा हा आहे, आहे. त्यानंतर आपण एक वाफ काढायची. एका वाफेमध्ये मस्त आपल्या मशरूमला पाणी सुटलेलं आहे आणि दिसायला ही भाजी चमचमीत, टेस्टी आणि लाल भडक दिसते. जशी हॉटेलमध्ये अगदी भेटते तशीच भाजी घरच्या घरी तयार होते आणि खायलाही तेवढी टेस्टी लागते. दुसरा कोणताही मसाला घालायची गरज नाही, एक फक्त काळ्या मसाल्यामध्ये एवढी टेस्टी आपली भाजी तयार होते.
पाच ते पाचच मिनिटात ही भाजी तयार होते आणि मस्तही लागते. आता ही रेडी झालेली आहे भाजी. ही भाजी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. याला मशरूमचा खिमा असं म्हणतात आणि नॉनव्हेज सारखीच ही भाजी लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ रेसिपी आवडत असेल आणि तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय.